सांगलीत पाण्यासाठी शेतकऱ्यांनी रस्ता रोको केले. यावेळी आंदोलक, पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये झटापट झाली. Sangli जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थिती गंभीर बनत चालली. पाण्यासाठी आता शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत. तासगाव तालुक्यातल्या बिरणवाडी फाटा या ठिकाणी संतप्त शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरत पाण्यासाठी आंदोलन केले. यावेळी शेतकरी आणि पोलिसांमध्ये जोरदार वादावादीचा आणि झटापटीचा प्रकार देखील घडला. अखेर पोलिसांनी बळाचा वापर करत आंदोलक शेतकऱ्यांना ताब्यात घेतले. तासगाव तालुक्यातल्या सावळजसह परिसरामध्ये ताकारी सिंचन योजनेच्या पुणदी योजनेतून पाणी मिळावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली.
रिक्वेस्ट करतो, तुम्ही ऐका, आम्ही सगळे तुमच्याबरोबर
या सगळ्याबद्दल अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
सरफराज संधी यांच्याकडून. सरफराज, आताची परिस्थिती नेमकी काय आहे? शेतकरी कशा पद्धतीने आक्रमक झाले?
कल्याणी, तासगाव तालुक्यातल्या सावळज परिसरामध्ये आता पाण्याची टंचाई जी आहे ती तीव्र निर्माण झालेली आहे आणि ताकारी सिंचन योजनेच्या पुणदी योजनेतून पाणी मिळावं अशी इथल्या शेतकऱ्यांची वारंवार मागणी देखील आहे. 2 दिवसांपूर्वी या ठिकाणी थोड्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलं, मात्र ते पाणी पुन्हा बंद करण्यात आलंय. त्यामुळे आता इथले शेतकरी जे आहेत ते प्रचंड आक्रमक झालेले आहेत आणि पाटबंधारे विभागाकडे मागणी करून देखील त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने बिरणवाडी फाट्यावर सकाळपासून शेतकऱ्यांनी जो आहे तो आक्रमक रूप करत रस्ता रोको केला होता, रस्त्यावरच ठिय्या मारलं होतं. त्यामुळे तासभर या ठिकाणची जी वाहतूक होती ती ठप्प झाली होती. अखेर पोलीस प्रशासनाने या ठिकाणी बळाचा वापर करत या शेतकऱ्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता या ठिकाणी शेतकरी आणि पोलिसांच्या मध्ये झटापटीचा देखील प्रकार घडला आहे, वादावादीचा प्रचंड प्रकार घडलेला आहे. पण एकूणच आता पाण्याची जी टंचाई आहे ती तीव्र निर्माण झाल्याचं यातून आपल्याला पाहायला मिळतंय. कल्याणी.
नक्कीच सरफराज, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर Sangli जिल्ह्यातली दुष्काळी परिस्थिती गंभीर बनत चालली आहे. पाण्यासाठी आता शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत. तासगाव तालुक्यातल्या बिरणवाडी फाटा या ठिकाणी संतप्त शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरत पाण्यासाठी आंदोलन केलं. यावेळी शेतकरी आणि पोलिसांमध्ये झटापटीचा देखील प्रकार घडला.
रिक्वेस्ट करतो, तुम्ही ऐका, आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर येतोय. त्यांच्याशी तुम्ही करा, तुम्हाला मोकळं करा.
मला मोकळं करायला काय, माझं काय काम आहे?